नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. एक्सपोर्टचं काम करत असताना पंच्याऐंशी ते एकशे दहा दिवसापर्यंत पानांची किपिंग क्वालिटी, कार्यक्षमता, फोटोसिंथेसिस कशी टिकून ठेवाल, त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन व फवारणीचं नियोजन काय कराल, नीट लक्षात घ्या. व्हिडिओचा विषय पंच्याऐंशी ते एकशे दहा दिवस या पंचवीस दिवसामध्ये एक्सपोर्टचं काम करत असताना पानांची प्रकाश संश्लेषण क्रिया, पानाची अन्न निर्मिती कशी चालू ठेवून पानं निरोगी ठेवत असताना साईज आपल्याला कशी चांगली मिळवता येईल, त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल देखील सबस्क्राईब करायचा आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नारायण देवगीर गोसावी, मुक्काम पोस्ट शिवरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव साठ एकोणचाळीस पन्नास बेचाळीस.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणपन्नास
अठ्ठ्याण्णव साठ एकोणचाळीस पन्नास बेचाळीस.
एकोणचाळीस पन्नास बेचाळीस.
पन्नास बेचाळीस.
आपली थॉम्सन व्हरायटीची पंच्याऐंशी दिवसाची बाग आहे.
हो.
एकंदरीत जर आपण बघितलं थर्ड डीप करून एक साधारणतः पंधरा दिवस झाले असतील, पंधरा ते सतरा दिवस.
हो. हो.
प्रामुख्याने तुम्हाला शेंडा मिळत नव्हता, यावर्षी शेंडा चांगला मिळालेला आहे. पानांचा आकार, पानांची ग्रीनरी असेल किंवा रणेंद्रियांची उघडझाप चांगली आहे.
हम्म.
साईज एकंदरीत एक साधारणतः चौदा प्लस आहे, म्हणजे पंधराच्या आसपास साईज आपण या ठिकाणी बघू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे सगळं करत असताना प्रामुख्याने जर आपण विचार केला, हा जो शेंडा आहे किंवा हे जे पान आहे, पानाचा ग्रीनरी असेल, पानाचा लीफ इंडेक्स एरिया, हा पानांचा आकार असेल, हे पानं जर आपण बघितले पंच्याऐंशी दिवसाला पूर्ण प्रकाश संश्लेषण क्रिया चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ग्रीनरी चांगली मिळाली, रणेंद्रियांची उघडझाप चांगली, कुठल्याही पद्धतीत डिफिशियन्सी या ठिकाणी दिसत नाही. परंतु हा जो प्रकार बऱ्याचशा शेतकऱ्यांना शेंड्याकडे दिसतोय, हा पिवळेपणा, याच्यासाठी आपण पंच्याऐंशी शंभर दिवसाला काय कामकाज केलं पाहिजे. या ठिकाणी हेवी सॉइल आहे, पाऊस झाला, tractor जाऊन येऊन त्या ठिकाणी पांढऱ्या मुळ्यांची संख्या कमी झाली, मुळीची कार्यक्षमता कमी झाली. अशा वेळेस दोन तीन व्हिडिओमधून मी सांगितलं, या दोन्ही tractor च्या तासाच्या मध्ये नांगर तास टाकून घ्या. हेवी सॉइल जिथं असेल तिथं नांगर तास टाकून घ्या, कारण या बागांची हार्वेस्टिंग एकशे पस्तीस चाळीस दिवसाच्या आत होत नाहीये. आज आपण पंच्याऐंशी दिवसाला चौदा पंधरा एम एम साईज आहे, म्हणजे आपण अठरा प्लस जी एक्सपोर्टला आपल्याला सोळा सतरा प्लस साईज लागते, अठरा प्लस साईज शंभर टक्के आपल्याला होईल. परंतु ही मिळवत असताना आपल्याला प्रामुख्याने त्या ठिकाणी काय करायचंय नीट लक्षात घ्या. आपण त्या ठिकाणी प्रामुख्याने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जो आपण हार्मोनचा वापर असेल, पीजीआरचा वापर टाळायचा आहे. कमीत कमी पीजीआरचा वापर थर्ड डीप नंतर करू नका. पानांची किपिंग क्वालिटी मिळवण्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये फॉस्फरस देत असताना आपल्याला ऐंशी पंच्याऐंशी दिवसाला सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, फोर स्ट्रोक गुळची स्लरी तुम्ही दिली का? शेड्यूलमध्ये आली असेल, काय म्हणजे एकंदरीत तुम्ही गेल्या तीन चार वर्षापासून डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतायत.
हा, दिली एक सीड.
बऱ्याचशा पहिल्या दोन वर्ष आपल्याला शेंडा मिळत नव्हता, प्रामुख्याने आपल्याला कारण कळत नव्हतं, पाण्याचं जो टीडीएस होता पाणी आपण बदललं यावर्षी आणि त्यानंतर माल उत्कृष्ट झाला, शेंडा व्यवस्थित मिळाला.
सांगा बरोबर. हम्म. तो कारण. हम्म. हम्म.
तरी सातत्याने तुम्ही चा चौथ्या वर्षी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेताय. पहिलं एक वर्ष मी ऑफलाईन आलो, ऑनलाईन मध्ये तुमचा विश्वास नव्हता, परंतु यावर्षी पूर्ण मी न येता ऑनलाईन मध्ये वेळापत्रक मिळवून ते फॉलो करून आज पंच्याऐंशी दिवसात खरडपासून तुम्ही मार्गदर्शन घेताय.
हम्म.
काय वाटलं तुम्हाला?
बरेच म्हणजे आतापर्यंत मला असं वाटलं की मी मागच्या वर्षी बी झालं, पण त्यावेळेस काय वाटलं नाही. यावर्षी तुम्ही एवढं तुम्ही दिलेलं शेड्यूल मी पूर्ण फॉलो केल्यामुळे ना तर पूर्ण मला साईज वर शेंडा पूर्ण मिळालेला आहे.
साईज व शेंडा पूर्ण मिळाला. खाली बस. तर एक शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला. आता साईज मिळालाय, शेंडा आहे, पानांची किपिंग क्वालिटी, आपला व्हिडिओचा विषयच असा आहे की पुढचे वीस दिवस असेच पानं राहिले पाहिजे, पानं अजिबात खराब नाही झाले पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या पद्धतीत आता ही साईज आपल्याला मिळाली आहे.
हम्म.
अजून दहा बारा दिवसात मण्यात पाणी येईल, साधारणतः पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव शंभर दिवसाच्या दरम्यान दहा बारा दिवसामध्ये, त्यावेळेस एस एसचा स्प्रे तुम्हाला येईल.
हम्म. हम्म.
एकंदरीत थोडक्यात एक परत एकदा प्रश्न विचारतो तुम्हाला, ही पानांची किपिंग क्वालिटी, तारा आपण ओढल्या नाही, पुढच्या वर्षी आता ओढू, थोडेसे जोळ्या झाले म्हणून आपण खाली बसून व्हिडिओ घेतोय.
हम्म. हम्म. खाली बसून. हम्म.
तर एक महत्वाचा प्रश्न विचारतो की तुम्ही सातत्याने चार वर्ष डॉक्टर किसानवर विश्वास ठेवला, लगोलग चारही वर्ष मार्गदर्शन घेतलं, यावर्षी शंभर टक्के आपल्याला यश आलेलं आहे, तर याबाबत इतर शेतकऱ्यांना तुमचा काय अनुभव शेअर कराल?
हम्म. इतर शेतकऱ्यांना सांगा, सरांचं कामकाज एकदा जर फ- चांगलं जर शेड्यूल फॉलो जर केलं तर शंभर टक्के शेंडा व साईज होती. पण मी पहिले शेड्यूल वापरतच नव्हतं, काही मारायचं काही मारत नसल.
अं, तुमचा मोबाईल नंबर तुम्ही दिला, काय नंबर सांगितला होता?
अठ्ठ्याण्णव साठ एकोणचाळीस पन्नास बेचाळीस.
आपला हा निफाड तालुक्यातला एरिया आहे, शिवरे फाटा नांदूर मधमेश्वर रस्ता, रस्त्यावरच तुमचा प्लॉट आहे.
हो.
पंच्याऐंशी दिवसाचा प्लॉट आहे, आज चौदा पंधरा एम एम साईज आहे.
हम्म. हम्म.
आपला व्हिडिओचा विषय पानांची टिकवण क्षमता, साईज सगळ्यात महत्वाचा रोल पानांमध्ये.
ठीक आहे. आणि साईज शेंडामध्ये.
शेंडा मिळाला, घडाच्या पुढे आपल्याला आठ दहा पानं मिळाले तरच चांगली क्वालिटी मिळते.
हम्म. हम्म. भेटले, क्वालिटी होती, बरोबर.
आता हे पानं आपल्याला अजून वीस पंचवीस दिवस चांगले टिकवायचे, म्हणजे शेवटपर्यंत टिकवायचे, पण अजून पंचवीस दिवस असेच राहिले पाहिजे.
तोच टिकवायचे, बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
जी ग्रीनरी आहे त्यासाठी दोन फवारण्या तुम्हाला या ठिकाणी महत्वाच्या सांगतो.
हम्म.
सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी सांगितली, पंच्याऐंशी दिवसापासून पंच्याण्णव दिवसा मण्यात पाणी येईपर्यंत एक सहा दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या घ्यायच्या.
हो.
त्यामध्ये पहिली फवारणी आहे डायरेक्टर पाचशे मिली विपुल तीनशे मिली, डायरेक्टर पाचशे मिली विपुल तीनशे मिली असा एक स्प्रे घ्या. त्याचप्रमाणे जीए दोन ग्रॅम विपुल तीनशे मिली आणि युरिया दोनशे ग्रॅम या दोन फवारण्या पानांची जीए विपुलचा स्प्रे तुम्हाला शेड्यूलमध्ये आला असेल.
आलंय आलं.
त्यानंतर दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे तेरा झिरो पंचेचाळीस पोटॅशियम नायट्रेट आणि मॅग्नेशियम सल्फेट पाचशे पाचशे ग्रॅम हा एक स्प्रे. अतिशय कमी खर्चातले या तीन फवारण्या आपल्याला पानांची किपिंग क्वालिटी टिकून ठेवण्यासाठी.
रणेंद्रियांची उघडझाप, उकड्या बर्निंग येणार नाही, पानं चांगली राहिले, अन्न निर्मिती चांगली राहिली तर साईज आपोआप आपल्याला मिळणार आहे. अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना आपल्याला काय करायचंय, जशी फोर स्ट्रोकची आपण निवडी देऊन घेतली सिंगल सुपर फॉस्फेट बरोबर अठ्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी दिवसाला, त्यानंतर पुढच्या पंधरा वीस दिवसांनी पुढची स्लरी द्यायची. त्याच्या आतमध्ये जे दहा बारा दिवस आहे तो गॅप आहे त्याच्यात एकरी एक लिटर एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि पाच किलो आयसीएलचा आठ झिरो सत्तेचाळीस या खताची मात्रा आपल्याला एकरी पाच किलो देऊन घ्यायची, जेणेकरून पानांची कार्यक्षमता चांगली राहील, साईज मिळायला चालना मिळेल. झाडामध्ये जी काडी मॅच्युरिटीला सुरुवात होते, घडाच्या पुढे काडी थांबली जाते, काडी आळत नाही आणि मग एक्सपोर्टचा आपण ज्यावेळेस पेपर रॅपिंग काढतो, एक्सपोर्टर येतात, काडी आळलेली नाही, त्या घडाला हात लावत नाही, म्हणून घडाच्या पुढंपर्यंत आपल्याला काडी आळली पाहिजे, म्हणजे मॅच्युरिटी आली पाहिजे, जेणेकरून त्या घडाला चांगलं वजन मिळालं पाहिजे. त्यासाठी मण्यात पाणी आल्यानंतर एस एस मशीन मधून परत एकदा पानांची टिकवण क्षमता लक्षात घ्यायची. त्यासाठी एकरी बारा ग्रॅम जीए, एक लिटर बिग साईज, एक लिटर डायरेक्टर आणि एक लिटर टेक कॅल. आता टेक कॅल का ऍड करायचंय, अकरा टक्के ऑक्साईड फॉर्म मधलं कॅल्शियम आपण देऊन घेतोय शेवटच्या क्षणी. त्याचं कारण एक आहे की कधीही थंडी वाढू शकते, कधीही पाऊस येऊ शकतो. आपल्या मण्यांना एअर क्रॅक जाता कामा नये, क्रॅकिंग जाता कामा नये, पेपर रॅप करून घेणार. एस एस मशीनचा स्प्रे गेला, भुरी रोगाचा प्रादुर्भाव राहणार नाही, मिलीबगचं निरीक्षण करून घ्या, साईज चांगली मिळते. पेपर रॅप केलं, पंधरा वीस दिवस आपण पेपर ठेवले, पंचवीस दिवस ठेवले, शुगर चेक करतोय, सॅम्पल टाकतोय आणि पेपर काढल्यानंतर एअर क्रॅकिंग जाता कामा नये. त्यासाठी एस एस मशीन मधून जिथं जिथं हेवी सॉइल आहे, जिथं जिथं एकशे चाळीस दिवस हार्वेस्टिंगला लागतात, एक शंभर ते एकशे दहा दिवसाला आपण ज्यावेळेस पेपर रॅपिंग करतो त्यावेळेस मिलीबगचं व्यवस्थित निरीक्षण करून घ्या. मिलीबग दिसत असेल तर अंतिम टप्प्यामध्ये दोनशे लिटर पाण्यामधून ब्रिक बॉस केन बायोसिसचं दोनशे लिटरला पाचशे मिली, एकरी पाचशे लिटर पाणी वापरा. सव्वा दीड लिटर औषधात लागेल त्या ठिकाणी, परंतु व्यवस्थित खोड ओलांडे धुवून जर घेतले तर शंभर टक्के मिलीबग त्या ठिकाणी नाहीसा होतो. दुसरी एक महत्वाची गोष्ट, शुगरच्या अडचणी येत असेल त्या संदर्भात स्पेशली एक शुगरसाठी व्हिडिओ मी देणार आहे. आजचा हा व्हिडिओ आहे की पानांची किपिंग क्वालिटीसाठी तीन फवारण्या सांगितल्या. फोर स्ट्रोक निवळी तुम्हाला नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, कधी द्यायची ते देखील सांगितलं. नांगर तास टाकून पाणी देऊन घ्यायचंय पंच्याऐंशी नव्वद दिवसाला हेवी सॉइलमध्ये. हलक्या जमिनी असतील, अगदी हलकी मुरमाड जमीन असेल त्या ठिकाणी फ्लड इरिगेशन करून घ्या. डीप सॉइल असेल तिथं शंभर टक्के तास मारा. तास मारल्यानंतर दोन ते तीन दिवस सुकू द्या. तुम्ही म्हणाल ओलं नाही तरी सुकू द्या. ते सुकल्यानंतर त्याच्यात पाणी सोडताना एकरी पन्नास किलो डायअमोनियम फॉस्फेट, चुनखडयुक्त जमिनी असेल त्या ठिकाणी पन्नास किलो पॉलिसल्फेट घ्या, डायअमोनियम फॉस्फेट घेऊ नका. साधी तुमची म्हणजे हेवी सॉइल म्हणजे काळी जमीन असेल, चिकन जमीन असेल त्या ठिकाणी पन्नास किलो डीएपी, पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, दहा ते पंधरा किलो त्याच्यासोबत तुम्ही युरिया घेऊ शकता. अशा पद्धतीने पाणी देऊन घेतल्यानंतर मण्यात पाणी आल्यावर एस एस मशीनचा स्प्रे असेल, त्यानंतर पेपर रॅपिंग नंतर पानांवर काय फवारण्या केल्या पाहिजे. त्या ठिकाणी पेपर रॅप केल्यानंतर पानावर दोन फवारण्या करायचे तुम्हाला. दोनशे लिटर पाण्यामधून पाचशे ग्रॅम प्रोटेगो, अर्जिनियम ट्रायकोड्रामा, पाचशे ग्रॅम प्रोटेगो, दोनशे अडीचशे ग्रॅम गुळ ह्या दोन फवारण्या सहा दिवसाच्या अंतराने केल्या तर तुमचं कुठं डिटेक्शन एखादं जास्त असेल तर दोन डिटेक्शन कमी होतील. आणि फोर स्ट्रोक एसओपी ची निवडी, सोयाबीन पीठ, भरडा, गुळ त्यांनी देखील डिटेक्शनला आणि वरती पोटॅश लेवल वाढवायला, मण्यांचा क्रंचीपणा वाढवायला, साईज वाढवायला, वजन वाढवायला मदत होईल. आता पानांची किपिंग क्वालिटी झाली, पाणी कसं द्यायचं ते देखील सांगितलं, स्लरी कशी द्यायची ते देखील सांगितलं. परत एकदा तुम्हाला सांगतो की येत्या काही दिवसामध्ये शुगर यायला ज्या अडचणी येतात त्या काय येतात, त्याच्या पाठीमागचे कारण काय आणि त्याच्यासाठी उपाययोजना शंभर ते एकशे वीस दिवसात काय केल्या पाहिजे, तो स्पेशल व्हिडिओ मी देणारच आहे. गोसावी साहेब, शेवटचा एक प्रश्न विचारतो, तुमच्या भागामध्ये हार्वेस्टिंग उशिरा होतं आणि बऱ्याचशा वेळा अडचण येतात, शुगर लागत नाही, सॅम्पल ओके येतो, तर या संदर्भामध्ये आता आपण दोन वर्ष देखील पूर्वी देखील हार्वेस्टिंग केलं, अर्धा अर्धा प्लॉट केला होता, परंतु पावसाने त्या ठिकाणी आपल्याला क्रॅकिंग गेलं, पण शुगरची साईजची तुम्हाला कधी अडचण आली का चार?
हम्म. केला होता, बरोबर. क्रॅकिंग. हम्म. नाही, शुगर साईजची काहीच अडचण नाही आली मला.
आता निसर्ग आहे
हा, निसर्गापुढे आपण काही करू शकत नाही.
तरी पण आपण प्रिव्हेंटिव्ह मध्ये टेककॅलचा स्प्रे शंभर टक्के देऊन घेणार आहोत. जमिनीतून कॅल्शियम लेवल आपण सेकंड डीप, त्याच्यानंतर सेटिंग स्प्रे मध्ये देखील आपण टेककॅलचा वापर केला, कॅल्शियम नायट्रेटचा वापर करून घेतलाय, फवारणीच्या माध्यमातून आपण कॅल्शियम लेवल व्यवस्थित ठेवली.
टेकलचा वापर केला. हम्म. हम्म. हम्म.
तर पीटीओल न करता देखील झाडाशी बोलून आपण कशा पद्धतीने त्या ठिकाणी कॅल्शियम, मॅग्नेशियम, दुय्यम अन्नद्रव्य, मुख्य अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य यांचा पुरवठा जर सातत्याने व्यवस्थित केला, पाणी नियोजन व्यवस्थित ठेवलं, पीजीआरचा वापर मापात जर ठेवला तर चांगली साईज, चांगल्या शुगरचे द्राक्ष शंभर टक्के आपण विकायला तयार राहू शकतो.
हम्म.
आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.